Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
केडगावात तिरट जुगारावर छापा, 3 जुगारी अटक. शेतातील एका टपरीमध्ये सुरू असलेल्या तिरट जुगारावर कोतवाली पोलिसांनी छापा टाकलाय. जुगार खेळणाऱ्या तिघांना पोलिसांनी पकडले असून 3 ते 4 जण पसार झाले आहेत. बुधवारी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास केडगाव उपनगरातील अर्चना हॉटेलच्या पाठीमागे पोलिसांनी ही कारवाई केली. पकडलेल्या तिघांकडून रोकड आणि जुगाराचे साहित्य असा एकूण 52,170 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पोलीस अंमलदार तानाजी पवार यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून विनायक गणेश होनराव वयवर्ष 37 राहणार पिरशाखुंट नगर, अमोल जालिंदर महापूर वयवर्ष 32 राहणार भेंडा खुर्द तालुका नेवासा, किशोर कचरू शिंदे वयवर्ष 32 राहणार नागापूर नगर व इतर 3 ते 4 अनोळखी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. केडगाव उपनगरातील अर्चना हॉटेलच्या पाठीमागे एका मोकळ्या शेतात टपरीमध्ये रात्रीच्या वेळी तिरट जुगार खेळला जात असल्याची माहिती पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना मिळाली होती. त्यांनी पथक नियुक्त करून कारवाईचे आदेश दिले. पथकाने पंचांसमक्ष बुधवारी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास छापा टाकला असता काही इसम तिरट जुगार खेळताना दिसले. त्यातील तिघांना पोलिसांनी पकडले असून 3 ते 4 जण पळून गेलेत. पकडलेल्या तिघांच्या अंगझडतीमध्ये रोख रक्कम आणि जुगाराचे साहित्य असा एकूण 52,170 रुपयांचा मुद्देमाल मिळून आलाय. तर पोलीस अधिक तपास करीत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.